नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात या सोप्या ट्रिक्स फॉलो केल्यास पितृदोष होईल दूर. श्रावण महिना हा शिवभक्तीचा काळ आहे, ज्यामध्ये सर्वजण भगवान शिवाचा जलाभिषेक करतात. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा महिना सर्वोत्तम मानला जातो. शिवभक्त श्रावण महिन्याची आतुरतेने वाट पाहतात. अशी धार्मिक श्रद्धा आहे की आपण श्रावण महिन्यात शिवलिंगावर बेलपत्र आणि जलाभिषेक अर्पण केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि भोलेनाथ सर्वांच्या इच्छा पूर्ण करतात. ज्योतिषशास्त्रानुसार पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्रावण महिना सर्वोत्तम मानला जातो. या महिन्यात काही विशेष उपाय करून तुम्ही महादेव आणि पूर्वजांचे आशीर्वाद देखील मिळवू शकता. श्रावण महिन्यात पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणते उपाय करावेत ते आपण आज जाणून घेऊया. नंबर 1, श्रावणात पितृदोषावर उपाय. श्रावण महिन्यात भोलेनाथाला गंगाजल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. गंगा माता भगवान शिवांच्या जडलेल्या कवट्यांमधून प्रकट झाली आहे, म्हणून तिचे पाणी भगवान शिवांना खूप प्रिय आहे. पितृदोषापासून मुक्ती होण्यासाठी शिवलिंगावर गंगाजल अर्पण करा. असे केल्याने जीवनात सकारात्मक परिणाम मिळतात. नंबर 2, श्रावण महिन्यात दररोज सकाळी आणि संध्याकाळी रुद्राक्ष माळेचा वापर करून भगवान शिवाचा प्रसिद्ध बीज मंत्र ओम नमः शिवाय 108 वेळा जप करा. असे म्हटले जाते की श्रावण महिन्यात या मंत्राचा जप केल्याने केवळ भगवान शिवाचेच नाही तर पूर्वजांचेही आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे पितृदोष देखील दूर होतो. नंबर 3, श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर जल अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. श्रावण महिन्यात शिवलिंगावर जल अर्पण करताना ओम गंगे नमा या मंत्राचा जप करावा. पाण्याच्या शुद्धतेसाठी मा गंगेचा हा मंत्र खूप महत्त्वाचा आहे आणि या मंत्राचा जप केल्याने भगवान शिवासह मा गंगा आणि पूर्वजांचे आशीर्वाद कायम राहतील. नंबर 4, श्रावणात पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी ओम पितृभ्यो नमा आणि ओम पितृदेवताय नमा मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि कुंडलीत उपस्थित पितृदोष देखील दूर होतो, अशी धार्मिक श्रद्धा आहे. यासोबतच जीवनातील सर्व अडथळे देखील दूर होतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.